नमस्कार मित्रांनो, जे की कुत्रा आपल्या जनावरांसाठी, आपल्या घरासाठी जे की संरक्षण करतो, जनावरांचं आपल्या घराचं प्रोटेक्शन करतो. पण मित्रांनो, तोच कुत्रा आपल्या जनावरांसाठी सुद्धा खूप घातक आहे दूध व्यवसायात बरं का. का आणि कशा प्रकारे घातक राहतो? कधी कधी हा कुत्रा आपल्याला काही गोष्टी समजूनच देत नाही आपल्या दूध व्यवसायामधल्या जनावरांविषयी, यामुळेच तो कुत्रा घातक राहतो मित्रांनो. त्यासाठी आपल्या गोठ्यामध्ये जास्त करून कुत्र्याला संध्याकाळच्या टायमिंगला फिरून देऊ नका, दुपारच्या टायमिंगला आणि संध्याकाळच्या टायमिंगला फिरून देऊ नका. आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, शेतकरी आणि टेक्नॉलॉजी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, काय होतं की प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी कमीत कमी एक तरी कुत्रा असतोच आणि असायलाच पाहिजे, कारण आपल्या जनावरांचं प्रोटेक्शन जे की संरक्षण आहे ना मित्रांनो, करण्यासाठी तो कुत्रा असतो आणि त्यासारखा वफादार असू द्या प्राणी दुसरा कुठलाच नाही. माझ्या घरी सुद्धा मित्रांनो आता सध्याला एक कुत्रा आहे, पण मी जनावरांच्या गोठ्यामध्ये संध्याकाळच्या टायमिंगला आणि दुपारच्या टायमिंगला जाऊ देत नाही. त्यामागचं कारण काय आहे की ज्या टायमिंगला आपल्या गायी बसलेल्या असतात ना, त्या टायमिंगला गायी सायलेंट हिटवर असतात किंवा गायी घाण टाकते, गायीच्या गर्भाशयात इन्फेक्शन आहे का हे कधी समजतं माहिती आहे का? ज्या टायमिंगला गायी बसल्यानंतर गायीच्या युटरसमधून गर्भाशयातून घाण पडते, लघवीच्या वाटे त्या मार्गे घाण पडते ना मित्रांनो, त्यावरती आपण ठरवतो की गायीच्या गर्भाशयात इन्फेक्शन आहे का किंवा गाई सायलेंट हिटवरती की गायीनं मुकामाच केला आहे का, हे आपण ठरवतो कधी ते बघून. पण हा कुत्रा काय करतो माहिती आहे का, की गोठ्यामध्ये त्याला जर वास लागला किंवा त्याला जर फिरायची सवय लागली ना, हा गाई बसल्यानंतर गोठ्याच्या कडनं राऊंड मारतो, चक्रा मारतो. त्याला माहीत असतं की गाई बसल्यानंतर घाण टाकतात, घाण पडते आणि ती घाण काय करतो की चाटून जातो. आपल्याला काय होतं की आपण कुत्रा येऊन गेल्यानंतर जर आपण गेलो तर आपल्याला काय दिसतं की पूर्ण जागा स्वच्छ आहे, क्लीन आहे, म्हणजे ती गाय घाणच टाकत नाही किंवा गाय हिटवर आली नाही असं आपल्याला वाटतं. कारण समजा एखादी गाय हिटवर असेल, तिनं सायलेंट हिटवर असेल, तिनं सोट टाकलेला असेल, तो कुत्रा येतो, तो चाटून जातो. आपल्याला काय, आपण काय करणार की अरे गाय हिटवरच नाही आली, पण ती गाय सायलेंट हिटवर असते. त्याचप्रकारे काय होतं की एखाद्या गायीच्या गर्भाशयात इन्फेक्शन असेल, ती जर पांढरी घाण लालसर घाण टाकत असेल आणि तो कुत्रा रोज येऊन चाटत असेल सकाळ संध्याकाळ, आणि आपण चाटल्यानंतर जर जात असेल ती घाण खाल्ल्यानंतर त्यानं, तर आपल्याला समजणारच नाही की ती गाय घाण टाकते म्हणून. आपण त्याकडे लक्ष देणार नाही. आपल्याला काय वाटणार की गायची पिशवी व्यवस्थित आहे, गायची गर्भाशय व्यवस्थित आहे, पण गाय हिटवर येत नाही, बरेच दिवस झाले. आपण काय करणार, गोळ्या आणणार मेडिकलमधनं चारणार, पावडर आणणार चारणार. पण महत्त्वाचा प्रॉब्लेम काय आहे की गायच्या गर्भाशयातून घाण पडते आणि काय होतं की कधी कधी ही घाण पडणं बंद होतं, कारण घाणी साठून राहते आतमध्ये गर्भाशयामध्ये आणि आपल्याला वाटतं की गाई हिटवरच आहे नाही. मग आपण त्यानंतर 2-3 महिन्यानंतर औषध सोडून घेतो, त्या पिरियडला आपल्याला 4 ते 5 महिने गेलेले असतात. मग अशामुळं काय होतं की आपल्या गाई 6 महिने वर्षे वर्षे खाली राहतात. यामुळं काय करत राहावं मित्रांनो की साधारणतः दुपारच्या टायमिंगला आणि संध्याकाळच्या टायमिंगला गाई बसल्यानंतर 1 तासभर, 1 तास मित्रांनो फक्त गाई बसल्यानंतर 1 तास गोठ्यामध्ये कुत्र्याला येऊन देऊ नका. लक्ष ठेवा, आला तरी हाणून म्हणजे पळवून लावायचा त्याला. कारण काय होतं की त्याला सवय लावून देऊ नका. एकदा सवय लागली ना तो जात नाही मित्रांनो. तुम्ही सवय जर लावली ना ते गोठ्यामध्ये फिरायची तर लय बेकार सवय आहे कुत्र्याची, त्याची जाणार नाही सवय आणि त्याच्या नादानं दुसरी कुत्री येऊन ती चाटून जाणार. त्यासाठी ती सवय त्या कुत्र्याला लावून देऊ नका. गायची घाण चाटायची सवय लावून देऊ नका, कारण त्या गायच्या घाणीवरती आणि सोटवरती आपल्याला गायच्या पिशवीविषयी सगळ्या गोष्टी समजत असतात. यामुळे मित्रांनो मी नेहमी सांगतो की कुत्रा जेवढा आपल्या जनावरांसाठी फायद्याचा आहे ना तेवढाच तोटासुद्धा करतो कधी कधी मित्रांनो. यासाठी कुत्र्यावरती लक्ष ठेवणं खूप गरज आहे आजच्या कंडिशनना. हा व्हिडिओ जर आवडला असेल ना मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.